म्हणजे आशुतोष सरांबरोबर बसून इंटरव्ह्यू देणं हा पण त्या जेव्हा थांबलो होतो तेव्हा हे होईल का हे माहीत नव्हतं.
पण आपण हा विचार करत नाही की त्यांनी काय काय केलं असेल, त्यांना किती ऑपोजिशन झाली असतील ही कल्पना अंमलात आणताना.
माझ्या अर्थाने माझ्या आयुष्यात येणारा प्रत्येक दगड हा माझ्या आयुष्यातला परीस आहे या दृष्टिकोनातून काम करतो.
आता थांबायचं नाही हे आपल्या मनात सारखं ठेवूनच माझी जर्नी नेहमी प्रत्येक माझ्या सिनेमाला घेऊन ही जर्नी माझी राहिलेली आहे. नाही, मला वाटतं की संधी अशी गोष्ट आहे ना, आपण जेव्हा काही गोष्टी अचीव्ह करतो तेव्हा आपल्याला वाटतं आता आपल्याला संधीची गरज नाही आहे, कारण we have achieved everything. पण तसं नाही आहे. एक हिंदीचा प्रोड्युसर मराठीत फिल्म प्रोड्यूस करतो म्हणजे तो किती पेटलेला आहे हे करण्यासाठी, ते महत्त्वाचं होतं. शूटला आलो तेव्हा तर I was absolutely म्हणजे नंदीबैलच होतो की ते नुसतं डुगू डुगू केलं की मी मान हलवायचो.
प्रत्येकजण काहीतरी शोधतंय, प्रत्येकजण काहीतरी कंप्लीट करण्याचा, काहीतरी अचीव करण्याचा प्रयत्न करतंय आणि तो प्रत्येक सर्वसामान्य माणूस जेव्हा ते अचीव करतो तेव्हा जी भावना असते तो हा सिनेमा आहे.